सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, ई एस आय सी विमा रिपीट ई एस आय सी विमा आणि कायम नोकरी या मूलभूत मागण्यांसाठी दीर्घकाळापासून लढा सुरू आहे. या संदर्भात समितीनं औद्योगिक न्यायालयात याचिका दाखल केली असल्याची माहिती प्राचार्य ए बी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रातील संघटित आणि असंघटित अशा एकूण एकोणऐंशी उद्योगातील कामगारांसाठी किमान वेतन निश्चित करणं राज्य सरकारवर बंधनकारक आहे. मात्र दर पाच वर्षांनी होणारी वेतन सुधारणा अनेक वर्षांपासून शासनाकडून प्रलंबित आहे. किमान वेतनाला वार्षिक वेतनवाढ नसते. महागाई भत्ता वाढ हीच एकमेव सुधारणा असते. तरीही शासनाकडून कायदेशीर बंधन पाळलं जात नसल्याची टीका पाटील यांनी केली. सी आय टी यूचे अध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात कामगारांना किमान वेतन मिळावं यासाठी सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. गेल्या महिन्यात कामगार सचिवांना भेटून पंचेचाळीस प्रलंबित उद्योगांचं किमान वेतन तात्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. यंत्रमाग उद्योगातील कामगारांचं किमान वेतन जाहीर न झाल्यानं उच्च न्यायालयातही याचिका दाखल करण्यात आली असून न्यायालयानं आठ जुलै रोजी दोन महिन्यात वेतन जाहीर करण्याचे आदेश दिले. परंतु शासनाकडून हा न्यायालयीन आदेश वारंवार धाब्यावर बसवला जात असल्याचा आरोप करण्यात आला. दरम्यान इचलकरंजी महानगरपालिकेतील कंत्राटी कामगार गेल्या वर्षभरापासून किमान वेतन, provident fund, E S I C आणि कायम नोकरीसाठी आंदोलन करतायत. मुंबई, पिंपरी चिंचवड, मालेगाव इथल्या कामगारांना उच्च न्यायालयानं नियमित करण्याचे आदेश दिले असल्यानं त्याच धर्तीवर इचलकरंजीतल्या कामगारांनी औद्योगिक न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायालयाने या कामगारांना कामावरून कमी करू नये असा अंतरिम आदेश दिलाय. मात्र पाणी पुरवठा विभागातील सात कंत्राटी कर्मचाऱ्यांना तोंडी नोटीस देऊन कामावरून कमी केल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आलाय.
याबाबत आयुक्तांकडे विनंती अर्ज देण्यात आला असून महापालिका मुख्य मालक म्हणून न्यायालयाच्या आदेशाचं पालन करणं बंधनकारक असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर जर कामगारांना तात्काळ हजर करून घेतलं नाही तर अवमान याचिका दाखल करणं आणि सोमवारपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा समितीनं दिलाय. यावेळी सचिन साठे, विजय कांबळे, अंकुश कुरणे, महेश शिंगाडे, विठ्ठल कांबळे, प्रशांत तिवडे, सचिन आवळे, प्रकाश डावरे, अविनाश भिसे, अमोल वासुदेव यांसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.